वरी असेल. यांची स्टोरी खूप गमतीदार गमतीदार आहे. <laughs> गेल्या वर्षी हरभऱ्याला का सोयाबीनला?
हरभऱ्याला.
हरभऱ्याला.
हरभऱ्याला, अख्ख्या गावामध्ये हरभरा सगळ्याचा गेला.
गेलं.
पाऊस जास्त झालता ना.
पाऊस जास्त झालता.
ह्याने फवारत असताना पाय म्हणजे शेतामध्ये चिखल होता.
डबडब
थोडं सांगा,
चिखोल होता.
पाणी होता ना, पाणी.
थोडं सांगा. हां,
चिखोल होता फवारा असताना.
किती एकर रान होते ते प्लॉट?
3 एकर होतं.
हां,
एकला फवारा लागलो होतो, पाचला फवारणी संपल ती 15 टाक्या.
<laughs> एक म्हणजे एक.
हां, तर महाराज म्हणले, ठोंबरे म्हणले की एकदा आमचं औषध घेऊन जा, एक तुम्हाला काय ते 4000 चालेत का, एकदा घेऊन जा, विश्वास पटला तर डबल न्या.
हां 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 हो हो हां
मग आपण याची औषध आणली, मग आपल्या हरभऱ्यानं जारवा बी केला आणि हिरव्या बी लागलं आणि घाट्याला सुरू झालं आणि वाढीला सुरू झालं.
हो हो.
पिवळं पडलेलं होतं, हिरवं झालं.
<laughs> हां,
अण्णा परत
आपण बचत झाली आपली.
म्हणजे सोडून द्यायचा प्लॉट
सोडून द्यायचा प्लॉट वाचीला.
वाचवीला. हां,
हां,
आणि ॲव्हरेज काय आलं?
किती ॲव्हरेज झालं?
आवरेज 13चं आलं.
13 क्विंटल प्रति एकर, 3 एकर म्हणजे साधारण बघा.
हां, 39 क्विंटल झालं.
आता अनेक लिंबू एकच झाड यायचं तर काल केवढ्या किलो गेलं लिंबूनी?
हां
काल 20 किलो लिंब निघाली पा, ठोकर ठोकर. म्हणजे झाड जर पाहिलं तुम्ही म्हणता 20 किलो निघणार नाही.
हां,
हां हां
आता चालता चालता रस्त्यातच आहे बघू.
ब्लूम मारलेलं होतं आपण त्याला, ब्लूमला आता झाडाखाली काही लिंबू पडलेले असतात.
हां हां हां. अच्छा. हां.
20 किलो धाबेवाल्याला नेऊन दिले, धाबेवाले आणखीन फोन लावले, ते आणून द्या. आता नाहीतच आपल्या पैसे
क्वालिटी आहे.
<laughs> तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कुटे पिंपळ गाव आहे आणि या गावामध्ये 7-8 वर्षापासून ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरले जातात आणि महाराज आणि ठोंबरे साहेब तिथे सर्व्हिस आहे.
कुठून द्यावं.
इथं तुम्हाला एकच बघायला मिळालं की लिंबोनी, सोयाबीन, हरभरा,
हरभरा
ऊस.
ऊस आहे ना.
क्या हळदीला पण वापरला ना, हळदीला, कापसाला.
हळदीला पण वापर.
अच्छा, तुम्ही वापरले?
हळदीला कोणाला दिलं तर?
नाही नाही.
हळदीला कोणाला दिलं?
हळदीला.